आशुतोष काळे यांची कॉर्नर सभा संपन्न. कोपरगाव विधानसभा मतदारसंघ सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, भाजप, शिवसेना, आरपीआय आठवले गट व मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार आशुतोष अशोकराव काळे यांच्या प्रचारार्थ कॉर्नर सभेचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी
प्रभागातील अनेक महिला व पुरुष या प्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यावेळी प्रकाश दुशिंग म्हणाले.
कोपरगाव विधानसभेची निवडणूक जाहीर झालेली आहे आणि वीस तारखेला मतदान पण आहे. आणि याच्याकरता कॉर्नर सभेचे आयोजन केले का गेल्या पाच वर्षामध्ये आपले लाडके आमदार माननीय आशुतोष दादा काळे साहेब यांनी कोपरगाव शहरामध्ये काय काय काम केलं याचा लोकांचा मांडण्याकरता आम्ही तुमच्याजवळ आलेलो आहे. तुम्हाला माहितच आहे कोपरगावची परिस्थिती काय होती. कोपरगावमध्ये जर आपल्याला चालायचं म्हटलं तर धुळीमधून इतकं भयान परिस्थितीत जावं लागायचं तर त्याचा वारंवार त्याला काही अंत नव्हता, रस्ते नव्हते, माझ्या माता भगिनींना पाणी देखील नव्हतं. आणि यावेळेस ज्यावेळेस कोपरगावची लोकसभा विधानसभेची निवडणूक लागली आणि आपल्या प्रभागामध्ये आम्ही माननीय आमदार आशुतोष दादा यांना जेव्हा गल्ली बोळामध्ये घेऊन फिरलो तर आम्हाला दादांनी पहिला प्रश्न केला तेव्हा तुमच्या दाराच्या टाक्या कशाच्या आहे? तर आम्ही त्यांना सांगितलं, दादा हे आठ दिवसाचं पाणी नाही पण हे दहा दहा दिवसाचं पाणी साठवतं आमच्या माता भगिनी, याच्यावर आपल्याला काहीतरी सोल्युशन काढावं लागेल. कोपरगाव नगर परिषदेने गेले चाळीस वर्ष अशा ठिकाणी जागा घेऊन ठेवली. टाक्यांचा प्रश्न जेव्हा आम्ही दादा सांगितला तर दादाने सांगितलं की आता हे तर काम पहिलं आपल्याला हातात घ्यावं लागेल. आणि मग दादानी पहिलं उपोषण कोपरगावच्या छत्रपती शिवाजी महाराज स्मारकासमोर आणि त्या विधान परिषदेमध्ये दादाला आठशे बावीस मतांनी विजय मिळाला आणि आपल्या वाटचालीस सुरुवात झाली. कोणी आपल्याला काही सांगत असेल तर तळ आम्ही केलं, तळ तुम्ही केलं, पण इथं माझ्या माता भगिनी बसलेले, आमचे नाते संबंधातले सुद्धा माणसं बसलेले. मी सगळ्यांना विचारतो तर पाच वर्षामध्ये ज्यावेळेस तळ नव्हतं त्यावेळेस बोलणारे कुठे होते? हे कोपरगाव होते का का कोपरगावच्या बाहेर राहत होते? त्यांनी ते तर सांगते आम्हाला की छत्रपती शिवाजी महाराज किंवा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाजवळ येऊन हिशोब द्यावा. अरे आमची तर कोणी टीम येणार नाही, पण आम्ही एक तर माणूस आला तर तुमचा दहा वर्षाचा हिशोब लावणार. कारण ह्या जनतेला तुम्ही किती त्रास दिलेला आहे हे जनते सांगतील, आम्ही तुम्हाला सांगू शकतो. आठ दिवसाचं पाणी अक्षरशः त्याच्यात आळ्या पडायच्या तरी माझ्या माता भगिनी दोन दोन कपड्याचे अस्तर करून ते पाणी गाळून प्यायच्या. त्यावेळेस या लोकांना वाटलं नाही का यांनी त्यावेळेस विकास कामाचा अंत कुठं आहे याचा तपास केला नाही. हे गोरगरीब लोक काय करीत असेल याचा कधी त्यांच्या लक्षात आलं नाही. पण आता निवडणूक लागली मग तुम्हाला भूल तापा कशा द्यायच्या याच्याकरता तुमच्या समोर स्टेज टाकतात. त्यावेळेस का स्टेज टाकलं नाही? एखादा माता भगिनीच्या गल्लीत का तुम्ही मोठमोठे टँकर आणून उभे केले नाही? तर तुम्ही गढूळ पाणी पिऊ नका, तुम्ही आम्ही आणून दिलेलं आमचं पाणी प्या. का अशी दानत झाली नाही त्यावेळेस? मित्रांनो, येत्या वीस तारखेला याच कोपरगाव करता मोठं विजय घेऊन आणखी पाच वर्षाचा आमदार आशुतोष दादा काळे आलेले. आणि तुम्हाला परत एकदा सांगतो, याच्यापेक्षा आपल्या जर लहान मुलांना मुलाबाळांना आपण शिकून जर इतर ठिकाणी पाठवतो त्याच्याकरता माननीय आमदार आशुतोष दादा काळे साहेब यांनी कोपरगाव शहरामध्ये एम I D सीचं प्रयोजन हातात घेतलंय. काय इतके दिवस हे बाकीच्यांना केलं नाही हो? कुठे गेले होते? कोपरगाव सोडून गेले होते का? अरे यांचे मोठमोठे विजन आहे. आता तुमच्या समोर येतील हे तर आमच्यातच होतं हो. तुम्हाला त्याचा एवढा अभ्यास तसं तर आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना अभ्यास आहे. आमच्याजवळ होते, आमच्याजवळ कसे राहिले आम्हाला माहिती आहे. आम्ही त्यांना काय भरभरून दिलं हे त्यांनाही माहिती आहे. आता तुमच्याजवळ आल्यानंतर सांगतील उद्या पाणी येईन, परवा पाणी येईन, पण आमच्या दादाने सांगितलं का तुम्हाला तीन दिवसात पाणी देईन. हप्त्यातून एक वेळेस पाणी येत होतं, आता हप्त्यातून दोन वेळेस पाणी येतं. आणि आता नवीन जर जर ट्रान्सफर झाले तर आपल्याला कमीत कमी दोन दिवसात पाणी येईल. इतक्या दिवसामध्ये गोरगरीब जनतेचे जे हाल झाले हे दादानी पूर्ण विजन पूर्ण करून परत आता पाच वर्षाकरता माननीय आमदार आशुतोष दादा काळे साहेब यांना आपल्याला विनंती करून निवडून द्यायचं आहे. भरघोस मताने निवडून द्यायचं आहे. कोणाच्याही भूलथापेला बळी पडू नका. आपल्या कोपरगाव शहराची उन्नती, बाजारपेठ जर आपल्याला खरंच फुलवायची असेल तर एकच विजन आहे, ते म्हणजे माननीय आमदार आशुतोष दादा काळे साहेब, आशुतोष दादा काळे साहेब. येत्या वीस तारखेला माझ्या माता भगिनींना, आमच्या संपूर्ण कार्यकर्त्यांना माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे की आपण कुणाच्याही भूलथापेला कुठं पडू शकता. येत्या वीस तारखेला एक नंबरचं बटन दाबून माननीय आमदार आशुतोष दादा काळे साहेब यांना भरघोस मताने विजय करायचे.
या निवडणुकीमध्ये मतदान करत असताना आपण मतदान केंद्रावर गेल्यानंतर तिथं मतदानाचं मशीन असेल, त्या मशीनवर माझं एक नंबरचं बटन आहे, चिन्ह घड्याळ आहे, तिथं फोटोही असेल. आता माझी ओळख आहेच ना, फोटो जवळ घड्याळाचं चिन्ह असेल, त्या घड्याळ घड्याळाचं बटन दाबून आपण सर्वांनी ज्या पद्धतीने दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मला भरभरून मतदान केलं, मताधिक्य दिलं, त्याच पद्धतीने किंवा त्याच्यापेक्षाही जास्त आपण दोन हजार चोवीसच्या या निवडणुकीमध्ये मताधिक्य द्यावं आणि मला पुन्हा एकदा आपल्या सर्वांची काम करण्याची संधी द्यावी अशा प्रकारची विनंती या निमित्ताने करतो.
बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.